नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवूया अचूक मापासह योग्य टिप्स वापरून मऊ लुसलुशीत खमंग असं पुरण. या पुरणाची पोळी बनवाल तर ती टमटम फुगेल आणि फुटणारही नाही. चला मग यासाठी आपण या ग्लासने दोन ग्लास हरभरा डाळ मोजून घेतलेली आहे. तुम्ही येथे मोजण्यासाठी कुठलंही साहित्य घेऊ शकता, वाटीही वापरू शकता. डाळ भिजवून ठेवायची मुळीच गरज नाही आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये चार ग्लास आपण पाणी घालून याला मंद आचेवर चार ते पाच शिट्ट्या देणार आहोत. गॅस मंदच ठेवायचा आहे जेणेकरून आपली जी डाळ आहे ती मऊसूत शिजेल. कुकरची वाफ काढून बघू शकता, मऊसूत आपली डाळ शिजलेली आहे. याचं आपण पाणी या गाळणीमध्ये गाळून घेणार आहोत. ही पुरणाची गाळणी आहे. तुमच्याकडे जर पुरण यंत्र असेल त्यात देखील तुम्ही हे पुरण तयार करू शकता. पाणी पूर्ण निथरलं की या स्मॅशरच्या साहाय्याने मी डाळ बारीक वाटून घेणार आहे. तुम्ही येथे तांब्याचा वाटीचाही वापर करू शकता. येथे मी पावभाजीने जी आपण स्मॅश करतो भाज्या त्याचा वापर केलेला आहे. अगदी दोन ते तीन मिनिटात ही डाळ पूर्ण बारीक होते. या पद्धतीने एक समान अशी आपली डाळ बारीक वाटून झालेली आहे. यामध्ये आता आपण त्याच ग्लासने दोन ग्लास साखर घालणार आहोत. दोन वाट दोन वाटी दोन ग्लास जेही तुम्ही प्रमाण घ्याल त्याच प्रमाणात आपण साखर घालून अगदी मूठभर साखर यामध्ये एक्स्ट्रा घालणार आहोत. यामुळे आपल्या पुरणाला छान अशी बाइंडिंग येते. डाळ गरम असतानाच ही साखर मिक्स करून घ्यायची आहे जेणेकरून साखरेचं लवकर पाणी होईल. या पद्धतीने पुरण बनवलं की हातही चिकट होत नाही आणि झटपट चविष्ट आपलं पुरण तयार होतं. फक्त कुकरच्या मदतीने आपण हे पुरण तयार करू शकतो, जास्त भांडेही भरवायची गरज नाही. यानंतर मंद आचेवर आपण हे पुरण शिजवून घेणार आहोत. जेव्हा साखरेचं पाणी होतं त्यानंतर हे शिजताना बाहेर पडतं, त्यामुळे चटका लागण्याची शक्यता आहे. जेही तुम्ही साहित्य पुरण हलवण्यासाठी वापराल ते मोठ्या दांडीचं घ्याल जेणेकरून याचा चटका बसणार नाही. बघू शकता पुरण आता खूप पातळ आहे. हे आपण घट्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. या पद्धतीने पलटण्यावर जे आपण पुरण घेतलं आहे ते सहज खाली पडणार नाही इथपर्यंत आपण हे पुरण शिजवून घेणार आहोत. हे अगदी परफेक्ट आहे. या पद्धतीचं पुरण जर तुम्ही तयार केलं तर तुमची पुरणपोळी मुळीच फुटणार नाही आणि हे पुरण संपूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.